कुशल नट अशी अनेक विशेषणं असलेले पु. ल. देशपांडे हे एक असाधारण व्यक्तिमत्व, अष्टपैलू कलावंत म्हणले तर जास्त बरोबर असं मला वाटतं. महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी आणि वाचकांनी पुलंवर प्रेमाचा अगदी वर्षाव केला आणि त्यांनीही याची जाणीव ठेवून प्रेक्षकांवर, वाचकांवर आपल्या प्रतिभेच्या बहुरंगी साहित्याची निर्मिती करून त्याची परतफेड केली. पुलंचा विनोद अत्यंत निर्मळ आहे. आयुष्यात त्यांनी वावगं असं काही लिहिलंच नाही. विनोद ही एक अत्यंत अवघड गोष्ट आहे की ज्याच्यावर विनोद करायचा ती व्यक्ती, ती संस्कृती याचा त्या लेखकाला अगदी बारकाईने अभ्यास करावा लागतो. जीवनातली विसंगती शोधताना त्यांना सुसंगतीचा साक्षात्कार झालेला असतो. पुलंचा विनोद हा एक स्वतंत्र प्रकार आहे आणि नाटकातील त्यांचा विनोद तर अत्यंत आल्हाददायक असंच म्हणावं लागेल. तुझे आहे तुझपाशी या नाटकात सूत कातणाऱ्या श्यामला काकाजी म्हणतात, अरे ज्या वयात सूत जमवायचं त्या वयात तू सूत काय कातत बसलायस. म्हणजे बघा किती उच्च दर्जाचा विनोद आहे आणि त्या जीवनाचं तत्त्वज्ञान पण आहे. नाट्य आणि जीवनातला संघर्ष पुलंनी बरोबर ओळखला आणि म्हणून ते यशस्वी नाटककार झाले. बटाट्याचे जाळ, वाऱ्यावरची वरात, आसामी आसामी वटवट ही नाटके त्यांच्या विनोदी प्रतिभेचा अभूतपूर्व आविष्कार असेच म्हणावे लागेल. अवकाशात खूप तारे उगवलेले दिसतात, पण काही वेळेला शुक्र एवढा मोठा आणि सुंदर दिसतो की आपलं त्याच्याकडेच लक्ष जातं. जगात हुशार लोकही खूप आहेत, पण एकाच ठिकाणी एकत्र जमलेले ग्रह फार थोड्यांच्या नशिबी येतात आणि आई म्हणजे पुलं हे त्यातलेच एक असं म्हणावं वाटतं. पुलंचं व्यक्तिमत्व अभिरुची संपन्न होतं. त्यांचा विनोद कोटीत्वाच्या अंगाने जाणारा, त्यामुळे पुष्कळदा सामान्य माणसाच्या तो डोक्यावरून जायचा, म्हणजे कळायचंच नाही काय कोटी केली आहे. पण अशा लोकांसाठी पुलंची व्यक्तिचित्रे आणि प्रवासवर्णने ही सुद्धा खूप सुंदर, की ज्याच्यात शब्दाशब्दाला कोट्या असतातच आणि त्यामुळे हे साहित्य कधीच कंटाळवाणं होत नाही, आपल्याला परत परत वाचावं वाटतं. मराठी विनोदी लेखनाची परंपरा ही विचार करायला लावणारी परंपरा आहे. केवळ करमणूक करणाऱ्या लेखनाची परंपरा नाही आहे. बाळकराम, चिवी जोशी, प्र. के. अत्रे हे सगळेच विचार करायला लावणारे व अंतर्मुख करणारे लेखक आहेत. विनोद या शब्दाचा अर्थ टवाळा आवडे विनोद असा नसून life is a comedy to the man who thinks हे वचन आहे. हे वचन पु. ल. देशपांडे हे याच परंपरेतले श्रेष्ठ विनोदी लेखक आहेत आणि ते जरी आपल्या लेखनाला हसविण्याचा माझा धंदा असं म्हणत असले तरी हसवता हसवता अंतर्मुख करणारी विनोदी लेखनाची परंपरा त्यांनी समृद्ध केली आणि श्रीमंत केली.
त्यांचे संग्रहित विनोद, नाटके, व्यक्तिचित्रण, प्रवासवर्णन असं त्यांचं साहित्य आहे. हे लेखन जीवनातील व्यवहाराच्या संबंधीच्या विचारमंथनातून निर्माण झालेले आहे आणि त्यामुळे त्या सगळ्याच त्यांच्या लिखाणाला थिल्लरपणाचा कुठे स्पर्शही नाही आहे. तर अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा जन्म मुंबईत 8 नोव्हेंबर 1919मध्ये झाला. त्यांचं शालेय शिक्षण पार्ले टिळक विद्यालयात झालं. पुण्यात फर्ग्युसनला त्यांनी BA आणि नंतर MA केले. 1940च्या दरम्यान ताईंनी साहित्य क्षेत्रात पदार्पण केले. 1955मध्ये ते आकाशवाणीवर नोकरीला लागले. दूरदर्शन जेव्हा सुरू झालं ना, तेव्हा पहिला कार्यक्रम पुलंनी सादर केलेला होता. पद्मश्री, पद्मभूषण, महाराष्ट्र भूषण, साहित्य अकॅडमी पुरस्कार, महाराष्ट्र गौरव अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित अशा या अष्टपैलू कलाकाराला आपण सगळेच वंदन करूया. आजचा कार्यक्रम त्यांच्या विविधांगी कलावर आधारित असा बसवलेला आहे. म्हणजे सगळ्यातलं थोडं थोडं वापरून एक छानसं कोलाज बनवावं तसा. आता तो तुम्हाला किती आवडतो हे आपण बघूयात. अशा सर्वच क्षेत्रात असामान्य कर्तृत्व असलेल्या बाईंच्या सांगीतिक प्रवासापासून आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. पुलंना संगीताची उत्तम जाण होती आणि संवादिनीवर त्यांची भयंकर हुकूमत होती. म्हणजे त्यांनी संवादिनीवर त्यांची सहज फिरणारी बोटं आणि ते संगीत आपल्याला ऐकत राहावं असंच वाटत असे. त्यांनी अनेक चित्रपटांना संगीत दिलं. सबकुछ फुलं असलेले चित्रपटही अनेक होते. गुळाचा गणपती हा त्यातलाच एक चित्रपट. अनेक सुंदर भावगीतांना त्यांनी स्वरबद्ध केले, नाट्यगीतांना संगीत दिले. तर आता त्यांच्यापैकीच एक पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी गायलेलं आणि मंगेश पाडगावकरांचं गीत ज्यांना पुलंनी संगीत दिलेलं आहे असं आता आपण ऐकणार आहोत. आणि आजच्या गायिका आहेत सुप्रिया बक्षी.
माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे, व्यथा असो आनंद असू दे, व्यथा असो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे जाणे, माझे जीवन गाणे गाणे.
कधी ऐकतो गीत झऱ्यातून, कधी ऐकतो गीत झऱ्यातून, वंशवनांच्या कधी मनातून, वंशवनांच्या कधी मनातून, कधी वाऱ्यातून, कधी ताऱ्यातून, झुळझुळतात तराणे तराणे, माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे. गावी गान माझ्या संगे, गावी गान माझ्या संगे, सुरावरी हा जीव तरंगे, सुरावरी हा जीव तरंगे, तुमच्या परी माझ्या सुरातून उसळे प्रेम दिवाणे दिवाणे, माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे. व्यथासो आनंद असू दे, व्यथासो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे जाणे, माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे, जीवन गाणे, जीवन गाणे.
मला वाटतं. प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं ते नाटक. मी स्वतः ते 12 वेळा बघितलं आणि शुभारंभाचा प्रयोग पण मी रंगमंदिरात पहिल्यांदाच बघितला तिथे. तर सतीश दुभाषी आणि भक्ती बर्वे यांच्या अभिनयानं ते नाटक एकदम अजरामर असं झालेलं आहे.
एक गरीब फुलं विकणाऱ्या, अशुद्ध बोलणाऱ्या फुटपाथवरच्या फुलवालीला भाषेच्या जोरावर राजघराण्यातील फुलराणी बनवू शकेन अशी पैज भाषाशास्त्राचा अभ्यास करणारे प्रोफेसर अशोक जहागीरदार घेतात आणि मंजुळेला मंजू बनवतात. असा या नाटकाचा प्रवास. तर आता आपण या नाटकातील मंजुळेचं प्रसिद्ध मनोगत आहे ना, तुला शिकवीन चांगलाच धडा, म्हणजे ते भुवनेश्वरीचं नाही आहे, आपल्या मंजुळेचं आपण आता ऐकूया, तुला शिकवीन चांगलाच धडा.
असं काय मास्तर साहेब, असं काय मास्तर, असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगला धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात जाऊ दे शास्तर. तुझं मसनात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क, तुझा ख, तुझा ग, तुझा घ, माझ्या पैजेचा घेतोय इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, तुझा उतरवीन समदा माज, मग येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील भूत, म्या म्हणन काय आज इकडे कुठं, हात पसरून मागशील भीक, म्या म्हणन जरा सूट बोलाय शिक. उडवून हात लावीन धरायला वाट, चल बाहेर मुकाट. उठ्या वळवळ फिरतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ तोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो हो हो, आ हा हा हा, ओ हो हो हो, आ हा हा हा. How sweet, how sweet, lovely, charming, beauty, hi. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi babe, hi Manju, hi Philip, Manju Ben, केम छो, how do you do, come come, go hanging garden, I beg your pardon. कोणी आणत्याल सिलिकची साडी, कोणी आणत्याल मोत्याची पुडी, कोणी घालत्याल फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगला धडा. मग कुठून जाईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार.
नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायात पडल. म्हणल, राणी तुझ्यावर झालो मी फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय माग हवं ते माग, प्यारी धरू नको तू माझ्यावर राग. म्या मात्र गावठीच बोलल, मनाची गाठ हलगत खोलल, गालावर चढल लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. त्याला म्हणल ठेवू कसं, लोकात होईल उगाच हस. कुंपडा पत्र सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का कर्याची हाव. हिऱ्याच्या कंठीला सुपलीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा खडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल मंजू काय बी कर, पण तूच हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाथ, म्हणत्याल अगं राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, त्या अशोक्याला शिकवीन चांगलाच धडा. मंजू म्हणल महाराज माझं ऐका, त्या अशोक्याला बेड्यात ठोका, शिवच्याचा रस त्याच्या कानात वता, लख लख सुरीनं गर्दन छाटा. अशोक्याला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापकाना फोडा. महाराज म्हणत्याल भले हुशार, धाडून द्या र घोडेश्वर. <laughs> तेव्हा राजा तुझे पाय धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला, धरशील पायन लोळशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझा ये, तुझा ओ, तुझा न, तुझा न, तुझं ते वस्त अंगावर येणं, भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरूचुरू जिभेला कायमचं टाळं. महाराज म्हणत्याल ह्याची गर्दन तोडा. म्या म्हणल महाराज जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी तुला आलो मी शरण. मी म्हणल शरण आल्यावर देऊ नये मरण, देऊ नये मरण.
वा वा.